प्रभाग पाच मध्ये सात लक्ष रुपये विकास कामाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख मालकांच्या विशेष निधीतून. प्रभाग पाच मधील गणेश नगर लिगाडे प्लॉट येथील सतीश पवार घर ते विश्वनाथ स्वामी घरापर्यंत नऊ इंची ड्रेनेज लाईन व रस्ते काँक्रिटीकरण सात लक्ष रुपये निधीतून विकास कामाचा शुभारंभ माता भगिनींच्या शुभहस्ते व मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आले. विकास कामाचा शुभारंभ माता भगिनींच्या शुभहस्ते व प्रभाग नेते राजाभाऊ आलुरे, अमोल जाडगे यांच्या उपस्थितीत आयजॅक मिक्सर मशीनचे पूजन व श्रीफळ फोडून करण्यात आले. सदर परिसरातील रहिवाशांना अनेक वर्षापासून ड्रेनेज लाईनची समस्या व पक्के रस्त्यामुळे गैरसोय होत होती. आमदार विजयकुमार देशमुख मालकांच्या निधीतून होणाऱ्या विकास कामामुळे गैरसोय दूर होणार असल्याने सदर परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. सदर शुभारंभ प्रसंगी राजाभाऊ आलुरे, अमोल जाडगे, राजकुमार माने, भारत कटके, गिरीश अंकुशे, सतीश पवार, विश्वनाथ स्वामी, अण्णाप्पा कोळी, मनोज सलगर, विजय गहीन, समाधान चव्हाण, योगेश कटके, दीपक सलगर, लल्ला गुले, सचिन ननवरे, प्रमोद कांबळे, शैलेश चांदोडे, ताई पवार, सुमन सलगर, उषा लामखाने, अर्चना पवार, कल्पना जावळे, सुवर्णा पवार, मैना चौरे, गीता पवार, शिल्पा ननवरे, संतोष पवार, सोमनाथ पवार, शिवाजी पवार, प्रवीण जावळे आदीसह प्रभागातील व सदर परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थित होती.
अडगे आणि राजाभाऊ आलुरे यांना आम्ही वेळोवेळी इथं ड्रेनेज आणि रस्त्यासाठी आम्हाला त्रास होत होता, त्याबद्दल आम्ही थोडी तक्रारी केली. त्यांच्या प्रयत्नातून त्यांनी मालकांना, विजयकुमार देशमुख मालकांना सांगितलं, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आणि त्यांच्या प्रयत्नातून आणि मालकांनी मालकांच्या निधीतून.
आज रोजी गणेशनगर अ, येथील अ, कॉन्क्रीट रस्त्याचं अ, आपले आमचे ब नेते राजा आलुरे यांच्या हस्ते अ, शुभारंभ झालेला आहे. या गणेशनगरमध्ये विजयकुमार देशमुख मालक यांच्या निधीतून जवळजवळ एक कोटी रुपयाचे विकास कामं झालेले आहेत. त्या विकास कामं करत असताना आता हे छोटासा रस्ता राहिला होता, हे हे सुद्धा मालकाने ह्या छोट्या रस्त्याला पाच लाख रुपये निधी देऊन व ड्रेनेजचे एक हेड अ, महापालिकेमार्फत दोन लाख रुपये असे सात लाख रुपयाच्या विकास कामाचं आत्ता अ, राजाभाऊ आलुरे यांच्या हस्ते शुभारंभ झालेला आहे. व अनेक बी कुठं काय विकास कामं राहिले तर आम्ही विजय देशमुख मालकाच्या नेतृत्वाखाली.